चोवीस जुलै रोजी जालना शहरातील चौधरी नगर येथे जालन्यातील सूतगिरणी कामगारांच्या वतीने ॲडव्होकेट गणेश देशमुख व त्यांच्या पत्नी जयश्री देशमुख यांचा या सूतगिरणी कामगारांकडून सत्कार करण्यात आला. त्याला कारणही तसेच आहे. सूतगिरणी कामगार गेल्या अनेक वर्षांपासून लढत असून त्यांची आशा मात्र अंधुक असताना त्यांचा त्यांच्या बाजूने ॲडव्होकेट गणेश देशमुख व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री देशमुख यांनी त्यांची बाजू न्यायालयात योग्य प्रकारे मांडून त्यांना न्याय मिळवून दिल्याने आज सर्व गिरणी कामगारांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार करून आभार मानले. या कामगारांना त्यांचा मोबदला मिळवून देण्यासाठी देशमुख पती पत्नी यांनी प्रयत्न केले व लवकर त्यांना त्यांची भरपाई रक्कम मिळून जाईल असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी परमेश्वर मुळे, लक्ष्मण खोरे, गजानन शिंदे, बाबासाहेब गावंडे, दत्तू आप्पा साठे व इतर उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, मला सांगा, आता जे प्रकरणाचा निकाल आला आहे, काय प्रकरण होतं, किती दिवस चाललं आहे आणि कशा प्रकारे हा निर्णय लागलेला आहे?
औद्योगिक न्यायालयामध्ये सुतगिरणी कामगारांना कुठलीही नोटीस न देता कामावरून काढून टाकण्यात आलं. त्यानंतर त्यांना त्यांच्या मजुरीचे पैसे मिळाले नाही. त्यामध्ये सन दोन हजार चौदामध्ये औद्योगिक न्यायालयामध्ये तडजोडीच्या माध्यमातून लोक अदालतमध्ये कामगारांच्या बाजूने निर्णय देण्यात आला आणि त्यानंतर त्याची रिकव्हरी कुठल्याही माध्यमातून झाली नाही आणि ते सतत पेंडिंग सुरू होतं. त्यामध्ये आपण वसुली अर्ज दाखल करून कामगारांना न्यायालयातून तो खटला मान्य झाला आणि जी काय वसुली आहे, जी काय मजुरी आहे ती देण्यासाठी न्यायालयीन निर्णय झालेला आहे आणि आता त्यांना त्या माध्यमातून पुढे पैसे मिळतील.
काय नाव सर आप?
ॲडव्होकेट गणेश देशमुख.
देवदास सोनवणे, जिनिंग डिपार्टमेंटमध्ये कामाला होतो सुतगिरणीमध्ये. आज जालना कामगार न्यायालयाचे वकील साहेब देशमुख साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याच्यानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमचा निकाल त्यांनी लावलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.